हॅलो नमस्ते. आज आपण पनीरपासून नेहमीपेक्षा वेगळ्या दोन रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे गोवर्धनची पूर्ण लादी घेतली आहे 500 ग्रामची. मी खरं तर डीमार्टमधून मागवलं आहे, त्यामुळे एवढं मी क्वांटिटी मागून ठेवते. हे फ्रीझरमध्ये ठेवलेलं, जेव्हा आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण हे काढून वापरू शकतो. तर इथे आपण ही पूर्ण लादी वापरणार आहोत. तर जेव्हा आपण पॅकेट कापतो तर पाणी असतं थोडं, ते आपल्याला बेसिनमध्ये ओतून टाकायचं आहे आणि ही अशी लादी असते आतमध्ये. आपण इथे दोन पदार्थ करणार आहोत, त्यामुळे मधून आपण हे कापून घेऊया पनीर. अर्धा पनीर आपण दुसऱ्या रेसिपीसाठी वापरणार आहोत, म्हणजे 250-250 ग्राम पकडून चला. तर आपण जो तुकडा घेतलेला होता पनीरचा तो बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचा आहे. जितकं बारीक किसता येईल तेवढं किसा, जेणेकरून आपली रेसिपीमध्ये छान आपल्याला टेक्स्चर मिळणार. तर ह्या पद्धतीने आपण किसून घेतलं पूर्ण पनीर. ते बाजूला ठेवल्यानंतर इथे दोन आपण पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत. छान पिकलेलेच घ्या, त्याचा रंग छान येतो मग रेसिपीला. तर आपण असे ओबडधोबड कापून घ्यायचे आहेत आणि ह्याची प्युरी बनवायची आहे. तर प्युरी बनवताना हे दोन्ही टोमॅटो टाकायचे, त्यामध्ये एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. ती तिखटाला कमी असते पण रंग छान येतो. तर ती टाकून छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर सुरुवातीला आपल्याला पूर्ण पूर्वतयारी करून घ्यायची. जर तयार असेल ना तर पटकन आपली रेसिपी पण झटपट बनते. तर ही आपली प्युरी तयार झाली, पनीर किसून झालेलं आहे. इथे आपण एक छोटी ढोबळी मिरची आणि कांदा घेतला आहे. ढोबळी मिरचीला अशा पद्धतीने दाबून आतमध्ये टाकलं की आपण जेव्हा कापतो तर एक्स्ट्रा आपली शिमला मिरची वाया जात नाही. तसा देठ आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे आणि आतल्या बिया पण काढून ह्या परत तुकडे ह्याचे ओबडधोबड कापायचे आहेत आणि चॉपरच्या साहाय्याने आपल्याला बारीक असं कापून घ्यायचं आहे. चॉपरचा खरंच खूप फायदा होतो. तर असं हे बघा, एवढा टेक्स्चर आपल्याला पाहिजे. इथे आपण एक कांदा घेतलेला आहे, 3-4 लसूण पाकळ्या, तिखट जेवढं आवडतं त्याप्रमाणे मिरची आणि आलं. ह्याला पण बारीक आपल्याला हे चॉप करून घ्यायचं आहे. चॉप बारीक केलं ना तर पटकन शिजतं आणि आपला गॅस पण वाचतो. तर हे आपण तयार करून घेतलं आहे. इथे मी 2 चीज क्यूब घेतले. या पदार्थासाठी तुम्हाला जितकं आवडेल आणि तुम्ही जर जास्त टाकाल चीज तर तो पदार्थ अजून खूप छान बनतो. तर मी इथे 2 घेतलेत चीज क्यूब, ते पण आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर बारीक किसण्याने आपण हे किसून घेऊया आणि जेव्हा तुम्ही सर्व कराल त्याही वेळेला तुम्ही वरून किसून हे चीज सर्व करू शकतात. तर आपल्याला हे शिजवताना चीज लागणार आहे म्हणून आपण किसून ठेवणार आहोत बाजूला. फोडणीची तयारी करूया. एक मोठा चमचा आपण तेल घेतलेला आहे आणि एक तुकडा आपण बटरचा टाकला आहे. तर आपण थोडंसं मेल्ट झालं बटर की ह्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचा आहे. त्यावर आपल्याला बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण, मिरची जी तयार ठेवली होती ना ती टाकायची आहे. एकदा व्यवस्थित आपल्याला 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे तेलावरती आणि 1 मिनिटानंतर आपल्याला त्याच्यावरती शिमला मिरची टाकायची आहे. 2 ते 3 मिनटं फार फार, आपल्याला जास्त शिजवून नाही घ्यायचं, कारण का जेव्हा रेसिपी तयार होते आणि ती क्रंचीनेस लागलं पाहिजे खाताना आपल्याला, त्यामुळे जास्त भोपळी मिरची शिजवत बसू नका. 3 ते 4 मिनटं फार फार तर पुरे आहेत. एकदा एकजीव झालं की त्यावरती आपल्याला प्युरी टाकायची आहे. आपण मसाला टाकलेला वाटताना त्यामुळे छान असा रंग आलाय हा पहा. आता ती तिखट नसल्यामुळे परत आपल्याला इथे मसाले टाकावे लागणार आहेत बाकीचे. तर सुरुवातीला आपण इथे चवीनुसार मीठ टाकूया आणि एकदा ढवळून घेऊया. आता इथे आपल्याला कचवटपणा घालवायचा असेल टोमॅटोचा तर थोडा वेळ द्यायला लागणार. तर आपण मिक्स करून 4-5 मिनटं थांबूया आणि आपण टोमॅटोला छान शिजवून घेऊया इथे. आता कचवटपणा गेला टोमॅटोचा की असं थोडासा ग्रेव्ही टाईप तयार होते. त्यावेळेला आपल्याला एक मोठा चमचा पावभाजी मसाला, एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर हे टाकून छान असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण थोडा वेळ परत थांबूया, जेणेकरून आपले मसाले एकजीव होऊन जातील या पूर्ण ग्रेव्हीसोबत. तर हे पूर्ण आपण 3 मिनटं परतून घेतलंय. तर पूर्ण पाणी आटलेलं आहे. या स्टेजला थोडं मिक्सरला लागलेलं जी प्युरी होती त्यामध्ये पाणी टाकून आणि थोडं वरती अर्धा कप गरम पाणी टाकून हे असं आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. छान उकळी आली की आपण पुढे बघूया काय करायचं आहे. हे बघा, छान उकळी आली आहे. गॅस कमी करूया आणि आपण जे किसून ठेवलेलं पनीर होतं ते इथे आपल्याला टाकायचं आहे. आता आपण पाणी आधी का टाकलंय, कारण आपण पनीर टाकल्यानंतर एकदम थिक होणार आहे, त्यामुळे तुम्हाला कमी जास्त जिथे आपल्याला ग्रेव्ही लागते, कारण की हे पावासोबत खातात. थंड झाली ही रेसिपी की थोडी दाटसर होते, म्हणून सुरुवातीलाच थोडंसं पाणी जास्त प्रमाण ठेवून द्या. नंतर थंड झाली का मग तुम्हाला ॲडजस्ट करायची गरज नाही आहे पाणी. छान पनीर शिजलं, 2 मिनिटानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये किसलेलं चीज टाकायचं आहे आणि अलगद ढवळून घ्यायचं आहे. चीज या पदार्थामध्ये खूप छान चव येते, त्यामुळे 2 क्यूब्स आपण इथे किसून टाकलेत, जास्तही टाकू शकतात, चव उत्तम येते. छान मिक्स केल्यानंतर 2 मिनिटं आपण झाकण बंद करून ठेवूया. 2 मिनिटानंतर बघू शकतात छान असं तवंग तेल सुटलेलं आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेवटला कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि हे पावासोबत शेअर करायचं आहे. सुरतमध्ये ही रेसिपी खूप फेमस आहे, त्याचं नाव आहे पनीर घोटाळा. तर नेहमीच्या पनीर माखनवाला पेक्षाही वेगळी पण खूप छान लागते रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. हा पदार्थ कुलचा, नान किंवा पावासोबत खूप छान लागतो.
तर आपली ही पहिली रेसिपी तयार झालेली आहे. पटकन आपण दुसऱ्या रेसिपीकडे जाऊया. तर त्यासाठी आपण उरलेला जो 250 ग्राम पनीर होता तो आपल्याला लादीवर घेऊया आणि या पनीरला आपण चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. तुम्हाला छोटे मोठे जे आकार तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने कापा. हे स्टार्टर्स म्हणून तुम्ही ठेवू शकतात. नक्कीच तुमच्या बाबूंचा, बेबीचा, आजी आजोबांचा कोणाचा वाढदिवस असेल त्याला हे स्टार्टर्स म्हणून ठेवा, सगळ्यांना प्रचंड आवडणार. तर ह्याप्रमाणे आपल्याला कापून घ्यायचे आहे. चला आपण त्याच्यासाठी जी चटणी बनवणार आहोत ती करूया. तर इथे आपण अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा तोडून टाकायच्या आहेत त्यामध्ये आणि लसूण टाकायचे आहेत. लसूण पाकळ्या मोठ्या आहेत म्हणून मी 3 घेतले, तुम्ही 5 ते 6 घेऊ शकतात. आणि मीठ टाकून छान असं खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. छान खरपूस भाजून झालं, गरम असतानाच खलबत्त्यामध्ये ट्रान्सफर करायचे, टाकायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्येही वाटू शकतात, पण खलबत्त्यामध्ये चव वेगळीच लागते. मूठभर कोथिंबीर टाकायची आपल्याला देठासकट आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. छान खलबत्त्यामध्ये कुटून ह्याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. इथे आपण जे क्यूब्स तयार करून ठेवलेले आहे ते थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवलेले होते, जेणेकरून एकदमच सॉफ्ट होणार नाही. ते मी काढून घेतलेले आहेत. तर ते पाणी एक्स्ट्रा होतं ते बघा प्लेटमध्ये निघून गेलेलं आहे. आता आपल्याला एक एक क्यूब्स घेऊन त्याला छान असा ठेचा लावून घ्यायचा आहे, चारी बाजूनी कोट करून घ्यायचे थोडक्यात. हे बघा ह्या पद्धतीने सगळ्यांना आपण लावून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवायचे ते पनीर. 15 मिनिटांनंतर तवा घ्यायचा आपल्याला असा लोखंडी, त्यावरती तुपाचाही वापर करू शकतात. इथे मी तेल वापरले. थोडंसं तेल टाकून आपल्याला एक एक पनीर क्यूब्स यामध्ये ठेवायचे आहेत. हे बघा, हे तयार करून ठेवलेले होते मी, ते एक एक करून आपल्याला हे मधोमध ठेवायचं आहे. नॉनस्टिक नाही तवा माझा, त्याच्यामुळे आपल्याला झटपट असं आपल्याला ही रेसिपी करून घ्यायची, नाही तर खाली लागू शकते. तर एक एक करून मी जास्त असं गर्दी केली नाही आहे, जितके मावतील तितकेच मी त्या तेलाच्या मधोमध ठेवले, जेणेकरून उचलताना आपल्याला त्रास होणार नाही. पनीर खूप सॉफ्ट असतं, यासाठी थोडी काळजी घ्यायला लागते. तर आता आपण 2 मिनटं एका बाजूने केल्यानंतर बघून घेऊया दुसऱ्या साईडला भाजलं आहे की नाही. फक्त त्याला ठेवून बाजूला जाऊ नका, कारण का त्याला वेळ लागत नाही, पटकन ते भाजलं जातं, नाहीतर करपून जाईल आणि ते जे ॲक्च्युअल टेस्ट निघून जाईल. त्यामुळे 2 मिनिटांनंतर एकदा चेक करा दुसरी बाजू आपली भाजली आहे की नाही ते. कलर थोडा ब्राउनिश आला की समजून जायचं की आपले हे पीस आहेत, ठेचा पीस, ते तयार झालेले आहेत. ते सॉफ्ट आहेत, ते एकदम हलक्या हाताने आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत.
तयार झाले की एका प्लेटमध्ये सगळे आपण काढून घेऊया. आता हे दिसायला टेम्पटिंग नसले तरी खायला एक नंबर लागतं राव. मुलांना तर प्रचंड आवडतं. काल मी खरं तर वरण भात केलेला, ते राहिलं बाजूला, हे दोन्ही आयटम एका झटक्यात संपलेले. तर हे मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की ट्राय करा.